नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला संक्रांती स्पेशल तिळाचे पापड बनवून दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याच्या नंतर मी जे व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला बघायला मिळेल. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे हे लागणारे साहित्य, इथे मी एक वाटी सफेद तीळ घेतलेले आहे, गावठी तीळ आहे आणि समप्रमाणात घेतलेले आहे. एक वाटी साखर घेतलेली आहे. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपण काय करूया, पळपटाला आहे ना मी थोडंसं तूप लावून घेते. आपल्याला याच्यावर पापड बनवायचे आहे ना, लाटण्याला पण असं या प्रकारे तूप लावून घ्यायचं आहे. हे बघा असं आपण सर्वात प्रथम आपण तीळ भाजून घेऊया. हलकंसं भाजायचं. हे बघा आपले कसे मस्त हलकेसे भाजलेले आहे. आता मी एका ताटामध्ये काढून घेत आहे. हे बघा असे भाजायचे हलके. आता आपल्याला साखर टाकायची आहे. पाण्याचा बिलकुल वापर नाही करायचा, असं सारखं असं सारखं ढवळत राहायचं. हे बघा असं कंटिन्यू हलवत राहावं लागतं. हे बघा, हे बघा, हे अशी साखर मी सारखं हलवत करून घेतलेली आहे. आता आपण चेक करूया. हे बघा झालेला आहे आपला पाक आता. हे बघा, मी एक चमचा वेलची पावडर टाकते. वेलची पावडरने छान फ्लेवर येतो पापडाला आपल्या. त्याच्यानंतर हे सफेद तीळ भाजून घेतलेले हे टाकायचे आहे.
झटपट करायचे आहे हे प्रोसेस. हे बघा, आपलं झालेलं आहे आता व्यवस्थित. आता पापड करायला घेऊया. थोडंसं गरमच आहे. हे बघा, आता याच्यावरती मी थोडेसे काप टाकते याचे. थोडेसे पिस्त्याचे काप टाकलेले आहे. आता आपण असं लाटून घ्यायचं. हे बघा, असं मस्त. बघा, हे बघा, असे पापड करायचे. हे बघा, आपला पापड तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, किती मस्त झालेला आहे. असंच आता आपण सर्व पापड करून घेऊया तिळाचे. हे बघा, आपले सर्व पापड बनवून झालेले आहे. तुम्ही पण बनवून बघा ह्या संक्रांतीला. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.